वाराणसीच्या हुकलगंज येथे रात्री 9 वाजता दोन मुली रस्त्यावरून चालत घरी जात होत्या. यावेळी एक तरुण बुलेट घेऊन आला आणि त्याने रस्त्याने जाणाऱ्या मुलीची छेड काढली. आधीच जेवण करून शतपावलं फिरण्यासाठी आलेल्या दोन मुलींनी त्या तरुणासोबत काय केलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 31 ऑगस्ट रोजी रात्री दोन मुली जेवण करून शतपावली फिरण्यासाठी आलेल्या. त्या रस्त्यावर गप्पा मारत असताना एक तरुण बुलेट घेऊन जात होता. त्याने मुलीला पाहून बुलेट थांबवली आणि तो मुलीकडे बघून काहीतरी इशारा करू लागला. याचा परिणाम पुढे व्हिडिओ तुम्हीच बघा. हे मुलाचं कृत्य पाहून मुली चिडल्या आणि थेट बुलेट जवळ आल्या आणि त्या तरुणाला चांगला चोप देत चांगला धडा शिकवलाय. यावेळी तरुण बुलेट तिथे सोडून पळ काढताना दिसतोय. हा तरुण पळून जाताच मुलींनी थेट बुलेटला लाथा मारत खाली पाडलाय. ही घटना ऐकताच दोन तरुण धावून आले, परंतु तोपर्यंत तो निघून गेला होता. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी कमेंट केल्या, मुली सुरक्षित राहण्यासाठी हे रूल्स फॉलो करा.